हा जो लोगो आहे, तुम्हाला मी लोगो जे दाखवत आहे, बहुतेक लोगो बघून तुमच्या लक्षात येत असेल तर ठीक, नाही तर मी तर सांगणारच आहे. लोगोसोबत आहे ना छान एक सुविचार आहे. तर बघा याच याच्यामध्ये एक गायत्री मंत्र आहे जे ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. म्हणजे गायत्री मंत्रासोबत आहे ना एक विचारसुद्धा आहे की क्रांती अभियान शांतिकुंज हरिद्वार. म्हणजे याच्यावरून लक्षात येत आहे का, म्हणजे हे सगळं एक खूप धार्मिक सत्कर्मी लोकांचं आहे, बरोबर ना? आपण याविषयी चर्चा करूयात. आता आमच्याकडे समजा बोरिंग राहिली तर अर्धा अर्ध्या तासात तर टंकी भरते प्यायच्या पाण्याची, पण सॉरी प्यायच्या पाण्याची नाही, बाहेरच्या वापरायची. प्यायच्या पाण्यासाठी तर नळ आहेच इथे बाहेर, पण टा टंकी भरते ना अर्ध्या तासामध्ये. पण नाही, त्या काय करतात का ज्यावेळी बोरिंग चालू झाली की बघा हा जो नळ आहे हा चालू होतो आणि मग इकडे खाली झाडाला पाणी जाते. तर ते कसं जोपर्यंत टाकी भरत राहते ना माझ्याकडे असल्याच्यानंतर, तर तोपर्यंत ते ऑन करून ठेवतात. म्हणजे ते टाकी भरत नाही, मग ते अर्धा घंटा नाही, मग ते माहीत नाही अर्धा पाऊण एक घंटा ते किती वेळपर्यंत, पण तोपर्यंत मग ते तिकडे आपल्या मीटरवरून चालू राहिलं तर इथेही पाणी जात राहते. म्हणजे ही मानसिकता. आणि म्हटलं तर नाही नाही मी चालू केली ती पण नंतर मी बंद केली, मुलांना केली असेल. हे मला हे म्हणायचं आहे का मग जे तुम्ही जे हे देव धर्म हे सगळे करता हे ठीक आहे, मनशांतीसाठी करता, पण मग मनशांतीसाठी जे करता तर तसे मग व्यवहारिक कर्मही तुमचे राहायला हवे की नाही का? म्हणजे ह्या पिरियडला पण खोटं नाटं चालते का बाबा? तर किरायाच्या घरामध्ये राहा कशा प्रकारचं हे होते. आणि हे जे बघा हे झाड सुकलं आहे ना, म्हणजे कशानं सुकलं असेल, काही आयडिया आहे का आपल्याला? कारण का मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं का इकडे खूप पाऊस, सततचा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे खूप नुकसान होत आहे हे सांगितलं. आणि त्यासोबत तुम्हाला दाखवते पण, हे बघा म्हणजे इथे आहे ना, म्हणजे जोपर्यंत बोरिंग चालू राहील, अर्धा पाऊण घंटा, एक घंटा जोपर्यंत, कारण का ती तर टंकी तर भरणार नाही ना इकडला खालचा जर नळ चालू राहील तर मग ते अनलिमिटेड चालू राहील. तर तोवर या जागेमध्ये पाणी आतपर्यंत जात राहते आणि त्याचा परिणाम झाला की हे जे झाड आहे हे झाड अति पावसानं, म्हणजे आमच्या इकडे अति पाऊस झाला त्याला चिबडलेलं म्हणते, चिबडलं आणि मग नंतर तो असं पिवळं पडून मरून जाते अति पावसामुळं, तर त्याला हे म्हटलं जाते. याच्यासोबत एक छोटी कलम आहे, हे बघा, हे पण तसंच झालेलं आहे. ही जी मानसिकता आहे ना, ह्याविषयी हरासमेंट होती, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. तर हा सगळा प्रकार आहे. तर आणि कोणालाही हे करायचा उद्देश नाही, माझं मन दुखवण्याचा उद्देश नाही, पण त्यासोबत जे काही चालते दुनियादारीमध्ये, जे काही चालते त्या गोष्टीसुद्धा सांगणं गरजेचं आहे. का ही ही म्हणजे दुनियादारीची रियालिटी ही आहे. म्हणजे म्हणतात ना, खायचे दात एक आणि दाखवायचे दात एक. म्हणजे जो काही आपण सोंग तयार करतो त्या सोंगाची सपादनीसाठी आपण हे करतो आणि मग व्यवहारात असं म्हणजे बरेच असे आहे. तर त्याच्यामुळे मला तर हे वाटते का तो तुमचा भावनिक भाग झालेला आहे आणि प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग हा आपापल्या ठिकाणी राहते. पण त्याचसोबत आहे ना, वागण्यात, जगण्यात, बोलण्यात, विचारात प्रामाणिकपणा असायला हवं एक माणूस मधून. बाकी माझं कुठल्याही गोष्टीला कोणालाही काही म्हणणं नाही आहे. तुम्हाला काय वाटते, अशा प्रकारचे तुम्हाला अनुभव येत असेल तर नक्की कमेंट करा. जय भीम, नमो बुद्धाय.